The Daily Update News.
राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान व व्यापारी दिक्के कापूस सम दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत अनुदान बियाणाकरिता अर्ज करण्याबाबत राज्य शासनाच्या महाडीबीटी पोर्टल शेत पोर्टलवर शेतकरी योजना या शीर्षकाखाली या घटकाचा लाभ घेण्यासाठी पुढील योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान सन दोन हजार पंधरा मधील खरीप हंगामात राष्ट्रीय अन्न पोषण सुरक्षा अभियान कडधान्य अंतर्गत तूर, मूग व उडीद दहा वर्षांच्या आतील बियाण्याकरिता पन्नास रुपये किलो बियाणे अनुदानावर उपलब्ध होणार आहे. तूर, मूग, उडीद दहा वर्षांच्या वरील बियाणेकरिता रुपये पंचवीस किलो बियाणे अनुदानावर उपलब्ध होणार आहे. प्रमाणित बियाणे वितरण या घटकाअंतर्गत आर्थिक सहाय्य प्र प्रति शेतकरी कमाल एक हेक्टरपर्यंत मर्यादित आहे. तूर, मूग, उडीद बियाण्याकरिता शेतकऱ्यास संबंधित बियाणे पुरवठादार संस्थेच्या वितरकामार्फत सातबारा उतार्याच्या आधारे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यावर या तत्वावर प्रमाणित बियाणे वितरण करण्यात येईल. तसेच तूर, मूग व उडीद सलग पीक प्रात्यक्षिके, आंतरपीक पद्धती आणि पीक पद्धतीवर आधारित पीक प्रात्यक्षिकासाठी नोंदणीकृत नोंदणीकृत शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी उत्पादक सहकारी संस्था ज्यांची नोंदणी आत्मा, महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान, राष्ट्रीय जीवन ग्रामीण राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान, महिला आर्थिक विकास महामंडळ, नाबार्ड इत्यादी यंत्रणेमार्फत दिनांक एकतीस मे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्तींची अशाच गटांना प्रात्यक्षिक या बाबीकरिता महाडीबीटी पोर्टलवर गटातील प्रमुखाने अर्ज करावायचा असून प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर निवड करण्यात येईल. गटातील शेतकऱ्यांना पीक प्रात्यक्षिकाचा लाभ देताना ॲग्रीस्टेकवर नोंदणी बंधनकारक आहे. निवड झालेल्या शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी उत्पादक सहकारी संस्था यांच्याकडून संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत हमीपत्र देण्यात येणार आहे.
अं, खरीप दोन हजार पंचवीस हंगामाकरता महाबीजने आतापर्यंत सोयाबीन बारा हजार क्विंटल आणि तूर जवळपास सोळाशे साठ क्विंटल अं, जिल्ह्यांतर्गत उपलब्ध करून दिलेली आहे. त्यात यावर्षी प्रथमच राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत धान्य अंतर्गत शेतकऱ्यांना एक हेक्टरपर्यंत एक हेक्टर मर्यादेपर्यंत पाच वर्षातील वाण जे आहे ते शंभर टक्के अनुदानावर म्हणजे मोफत मिळणार आहे. त्यासाठी त्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अं, गुरुवारपर्यंत म्हणजे तीस तारखेपर्यंत त्यांनी नोंदणी करायची आहे आणि त्यानंतर अं, त्यांची लिस्ट जाहीर होईल आणि त्यांना एक एस एम एस जाईल त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईलवर. तो मोबाईलचा एस एम एस जर ते घेऊन गेले दुकानात तर त्यांना दुकानातून एक हेक्टर मर्यादेपर्यंतच आधार कार्ड दाखवून बियाणं मोफत मिळणार आहे. त्यासाठी कुठल्याही परमिटची किंवा सातबाऱ्याची गरज भासणार नाही. त्याचप्रमाणे तुरीसाठी सुद्धा राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान अंतर्गत तुरीच्या पाच वर्ष दहा वर्षाखालील जे वाण आहे त्याला पन्नास रुपये क्विंटल, पन्नास रुपये किलो म्हणजे पाच हजार रुपये क्विंटलची सबसिडी जाहीर झालेली आहे शासनाची. त्यामध्ये महा महाबीजकडे उपलब्ध असलेलं बीडीएन सातशे सोळा हे चांगलं वाण चालणारं प्रचलित वाण आहे. त्या वाणावर पन्नास रुपये किलोची सबसिडी आहे. म्हणजे महाबीजचं जे बियाणं आहे ते फक्त एकशे तीस रुपये प्रति किलो प्रमाणे सबसिडीवर शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. मागेल मागतील एवढं बियाणं ते शेतकऱ्याला मिळणार आहे. त्याला पाच हेक्टरची मर्यादा आहे. एका शेतकऱ्याला पाच हेक्टरच्या मर्यादेचं बियाणं मोफत एकशे तीस रुपये प्रति किलो प्रमाणे सबसिडीवर मिळणार आहे. त्याचप्रमाणे इतरही तुरीच्या वाणांवर जे जुने वाण आहेत दहा वर्षाच्या वरील त्याला सुद्धा पंचवीस रुपये सबसिडी आहे किलो किलो मागे. ते सुद्धा तुम्हाला एकशे पंचेचाळीस रुपये किलो प्रमाणे बाकीचं बियाणं सुद्धा मिळणार आहे. त्यात मारुती आहे, आशा आहे, तारा आहे, राजेश्वरी आहे, हे वाण सुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे पाच वर्षाच्या आतील जे तुरीचं वाण आहे तृप्ती, हे सुद्धा एक महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं चांगलं वाण आहे. राजेश्वरी आहे, या तृप्ती आणि गोदावरी या वाणाला सुद्धा पन्नास रुपयाची सबसिडी जाहीर झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यावेळेस कुठल्याही परमिटच्या मागे न लागता जास्तीत जास्त महाबीजच्या नवीन वाणांचा उपयोग करावा असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि येणारा खरीप हंगाम सर्व शेतकऱ्यांना सुखाचा समाधानाचा जावो अशी देवाकडे प्रार्थना करतो. माझं नाव विनोद देशमुख, जिल्हा व्यवस्थापक, महाबीज यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.